तर खूप दिवसांनी आलो असं झाडं बघायला. तर संत्री बघू शकता, आता आपली संत्री आहे ना मस्त अशी येलो होतील, बघू शकता. तर इथे माझ्यासाठी मस्त हेल्दी अशी क्विक होणारी आणि पोट पण भरणारी अशी रेसिपी दाखवणार आहे, ते पण सोयाबीन वड्याची. आणि तुम्हाला माहिती आहे सोयाबीन वडे सगळ्यांनाच माहिती की सोयाबीन वड्या वड्यांमध्ये खूप प्रोटीन असतं आणि डाएट डाएटमध्ये त्याचा वापर खूप केला जातो सोयाबीनचा, सोयाबीन वड्यांचा. तर मी आज करते म्हणजे सोयाबीन राईस एकदम सिंपल पद्धतीने. त्याच्यात कांदा नाही काही नाही, फक्त आपलं लसूण आणि जिरे मोहरीची फोडणी देणार आणि मिरची टाकणार आणि आपला राईस इतकं छान लागतं. जसं आपण फोडणीचा राईस करतो ना तसंच फोडणीचा राईस करायचा, त्याच्यात ॲड सोयाबीन वडे अशी छिलका येत आहे, कारण तुम्हाला खूप आवाज येईल ना हिरवी लावली तर, कारण माईक लावलेला नाही. तर कसुरी मेथी टाकलेली बघू शकता. आता टाकायचं आहे त्याच्यात राईस. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज मस्त छानपैकी ऊन पडलं, हलकंसं पडलं, जास्त नाही पडलं. मला दाखवते, बघू शकता. आणि पण पाऊस पण पडलेला आहे, पण हलकंसं ऊन पडलेलं आहे. हा, तर आता आम्ही चाललेलो आहे विहानच्या स्कूलला, थोडंसं काम आहे आणि घरातलं सगळं आवरलं. माझी एक्सरसाइज आज मस्त कंप्लीट, पटकन लवकर एक्सरसाइज झाली, लवकर सगळं आवरलं. नंतर नंतर काय म्हणतात स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. सोयाबीन वड्याची भाजी केली. अगं आजीने पाणी टाकलं असेल झाडांना. हा, तर आता इथं दूध पण घेऊन यावं लागेल. माझं जेवण पण आज खूप लवकर झालं मस्त. असं आवरलेलं आहे की अरा. चला इथून चला, असं इथं ऑफिस चला. वाव, हे बघ किती छान फुलं की याला. हा इथे विहान स्कूल आहे विहानची. हा किती भारी बा ना. अशी एक साथ लावायला पाहिजे तुमच्या इथे हॉस्पिटलला, अशी लावायला पाहिजे एक साथ. हे कलर आणलेले आपण, पण आपण कशी एक एक झाड आणतो ना, चांगली दिसत नाही ते, खूप बल्क मध्ये लावावं लागतं तेव्हा. तेव्हा ते पिंक वाले तर किती छान आहे ना ते.
तर आता घरी आलो आणि वियांच्या स्कूलला गेलो, तुम्हाला दाखवलं होतं. तर थोडं काम होतं, भेटायचं होतं टीचरला. आणि उद्या परत पॅरेंट्स मीटिंग असणार आहे. बापरे, उद्या वैभव पण नाही, मलाच जावं लागेल. आणि अपोजिट साईडला दिंडोर दिंडोरी रोडला तिकडे जायचं आहे. तर मी एवढं लांब गाडी म्हणजे चालवत नाही जास्त, पण आता उद्या बघू. तर उद्या पॅरेंट्स मीटिंग आहे केम्ब्रिजला, तर त्याची तयारी करावं लागेल. तर तेच आता ना मी जेवली नव्हती, आता जेवण वगैरे करून घेते. आणि वरची झाडं तुम्हाला दाखवते कशी झाले, काय संत्री कशा झाल्या ते तुमच्यासोबत, कारण खूप दिवस झाले गेलीच नाही वरती पावसामुळे, तर त्याच्यामुळे चला बोलते नंतर. तर इथे भाकरी आणि मेथीची भाजी, आता जेवण करते आणि तुम्हाला गच्चीवरची झाडं पण दाखवते थोड्या वेळाने. चला तर चला आता मी तुम्हाला वरचे झाडं दाखवते. बरं बघू कसे झाले कसे नाही. आणि आज इथल्या पण झाडांना ना मी पाणी टाकून दिलं सगळ्या. तर त्या झाडाला पाणी नव्हतं तर इतकं खाली झुकून गेलं, तर खाली पडलं, तर ते पण मला वरती करून द्यायचे. बघू बघेल आता जमतं की नाही मला. आणि आता विहान चाललंय क्लासला. कियारा कियारा पण आली माझ्यासोबत. तिची केस बघू शकता किती मोठी झाली. <laughs> चला पाऊस नाही ना? माय गॉड, वेल बघा. आपण काकडी पण बघू पहिल्यांदा. आता इथले झाड बघू. ती पण हा काकडीचाच वेल वाढलाय वाटतं. हे लिचीचं झाड आहे. हॅलो. तर खूप दिवसांनी आलो झाडं बघायला. तर संत्री बघू शकता. आता आपली संत्री आहे ना मस्त अशी येलो होती, बघू शकता. तर आता ना येलो होतील एकदम भारी वाटतंय असं संत्रीचं झाड आमच्या. आणि इथे लिंबू, तर लिंबू मी आता तोडून घेते एक, लगेच तुटला जातो. आता राहू दे, फुलं आलेली अजून. तोडते, दोन लिंबू तोडले. तर गवती चहा, तर इकडचं याला काय झालं काय माहिती आपल्या द्राक्षाच्या झाडाला. आणि काकडीचा वेल बघू आपण. तर इथे सगळा काकडीचा वेल आहे. तर बघू शकता इथे काकडीचा वेल पूर्ण. तर त्याच्यात आता काकड्या आहे का नाही बघू आपण. आले का नाही, मला तर काही दिसत नाही. की अरे नाही, फुलं आली ग. अगं काकडी आलेली होती ना मला. आणि ती कियारा भिजते पाण्यात, एवढा वाढलेला आहे. तर असतील मध्ये, पण मला ना दिसत नाही. पाऊस आला. फुलं तर खूप आलेले आहे, तुम्ही बघत असेल इथे. बघू ते आता उद्या वगैरे येऊन परत. चला पाऊस आला कियारा.
चला मध्येच कियारा चल असेल झाड बघत होते तेवढ्यात पाऊस आला. आणि काकडीचा वेल खूपच मोठा झालाय, पण त्याला इतकी फुलं येतात, पण काकड्या असतील मध्ये, नीट बघितलं नाही कारण मध्येच पाऊस आला. आणि पण सत्री असं झालंय आता हळूहळू येलो होतील, मग ऑरेंज होतील, एकदम भारी वाटतंय. आता विहान क्लासला गेली गेला, थोड्या वेळ आता आराम करते आणि त्याच्यानंतर विहान येईल, मग स्वयंपाकाचं बघते काय करायचं आज, काय करू काय कळतच नाही. आणि इतकी थंडी वाजते, दरवाजा लावून घेते. खूप थंड हवा येते ना, मग दरवाजा लावते म्हणजे हवा येत नाही. चला आता चहाच्या टाईमला बोलते तुमच्याशी. आणि आता वाजले चार. चला तर आता विहान त्यांना जेवण दिलंय आणि माझ्यासाठी मी आज मस्त हेल्दी असं जेवण करणार आहे. म्हणजे एकदम ना भूक नसली ना तर तुम्हाला इतकं बेस्ट आहे, प्रोटीन पण मिळतं, कार्ब्स मिळतात. तर डाएटसाठी स्पेशली एकदम छान हेल्दी रेसिपी तुम्हाला दाखवणार, एकदम सिम्पल रेसिपी आहे, तर ती दाखवणार आहे. तर आता मी कियाराला ना मस्त आईंनी दिली होती आपली याची भाकर, कशी तांदळाची भाकर, तर तिला तांदळाची भाकर त्याच्यात गूळ आणि तू थोडं तूप टाकून आणि दूध टाकून मस्त देते तिला, कारण मुलांना असं हेल्दी दिलेलं पाहिजे. आणि विहानला पण भाजी भाजी होती आणि काय म्हणता भाकरी दिली आणि भात दिला. आणि मला आज एवढं खायचं नाही आहे जास्त, तर मग मी मस्त माझ्यासाठी छान हेल्दी रेसिपी करणार आहे, ती तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतेच. नक्की पुढे व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण करणार, तुम्हाला भूक लागली ना पटकन तर तुम्ही एकदम पाच मिनिटात होणारी अशी आहे. तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतेच. चला आता कियाराला जेवण देऊन देते आणि मग बोलते तुमच्याशी. तर कियाराला दिलं भाकर, पहिल्यांदा तिने खाल्ली तांदळाची भाकर, तिला खूप आवडली. तर इथे माझ्यासाठी मस्त हेल्दी अशी क्विक होणारी आणि पोट पण भरणारी अशी रेसिपी दाखवणार आहे, ते पण सोयाबीन वड्याची. आणि तुम्हाला माहिती आहे सोयाबीन वडे सगळ्यांनाच माहिती की सोयाबीन वड्या वड्यांमध्ये खूप प्रोटीन असतं आणि डाएट डाएटमध्ये त्याचा वापर खूप केला जातो सोयाबीनचा, सोयाबीन वड्यांचा. तर मी आज करते म्हणजे सोयाबीन राईस एकदम सिंपल पद्धतीने. त्याच्यात कांदा नाही काही नाही, फक्त आपलं लसूण आणि जिरे मोहरीची फोडणी देणार आणि मिरची टाकणार आणि आपला राईस इतकं छान लागतं. जसं आपण फोडणीचा राईस करतो ना तसंच फोडणीचा राईस करायचा, फक्त त्याच्यात ॲड सोयाबीन वडे. तर मी इथे ना थोडं गरम पाण्यामध्ये सोयाबीन वडे ना ते भिजत टाकले होते, तर आता ते मी पिळून घेते एका साईडला. आणि भात पण इथे केलेला आहे. तर मला ना मध्ये मध्ये असं खूप छान वाटतं खायला, असं आवडतं, सिंपल अशा गोष्टी खूप आवडतात. तर आता मी ना हे पूर्ण पिळून घेते. म्हटलं चला तुमच्यासोबत एकदम सिंपल रेसिपी शेअर करावी. आणि तुम्ही हे ना जर आता तुम्हाला वाटत असेल की भात खाल्ला तर वजन वाढतं, असं काही नाहीये, भाताने वजन नाही वाढत. उलट भात भातापेक्षा पोळीने जास्त व म्हणजे गव्हाने जास्त वजन वाढतं. गहू नंतर काय झालं आपलं मैदा, तर त्याच्याने गव्हाने जास्त, गव्हाच्या पोळ्या जास्त वजन वाढतं, पण भाताने नाही वाढत. भात एक एक वेळेस भात खा तुम्ही, पण पोळ्यांचं प्रमाण कमी करा. मी पोळी तुम्हाला माहिती, मी पोळी खातच नाही सध्या, जोपर्यंत माझं fifty six fifty seven K G होत नाही. आता fifty nine K G fifty nine to sixty K G आहे माझं, तसं येतं वजन. तर मला फिफ्टी सेवनपर्यंत करायचं आहे, फिफ्टी सेवन फिफ्टी एट असं. तोपर्यंत मग मी फक्त अर्धी पोळी खाणार, भाकरी तर राहणारच, पण मग पोळी खाईल पण अर्धीच खाणार. आणि आता पण मी मागे डाएट करत होती तेव्हा भाकरी नव्हती खात, तेव्हा तरी तेव्हा पण मी एकच पोळी खायची रेग्युलर. आणि एकदा वजन कमी झालं ना आपोआप आपलं जेवण पण एकदम कमी होऊन जातं. तर आता इथे मी सोयाबीन सगळे असे काढून घेतलेले बघू शकता. तर चला आता मस्त हेल्दी रेसिपी करू आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथे मी पॅन तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यात एकदम किंचित तेल टाकायचं आहे, कारण आपल्याला एकदम हेल्दी रेसिपी बनवायची आहे. तर किंचित म्हणजे अर्धा अर्धा चमच टाकायचं तेल. आणि इथे मी लसूण घेतलेला आहे कापून, थोडासा जास्तच घेतला. त्याच्यानंतर आपल्याला मसाल्यांमध्ये फक्त मी मिरची, हळद वापरणार आणि जिरे मोहरी फोडणी द्यायची आहे. इथे राईस आहे, आता जेवढा मला राईस खायचा आहे ना तेवढंच करणार मी. आणि जर मोकळा राईस असेल ना, असा खुले तांदूळ असेल ना, तो तर इतका भारी लागतो. पण आता मी इंद्रायणीच टाकला म्हणून मी आता इंद्रायणीच खाणार. कधी कधी कसं होतं ना, आपल्याला पोळी नाही खावीशी वाटत किंवा मग असं दुसरं काहीच खाऊशी वाटत नाही, पण पोट पण भरलं पाहिजे, भूक पण थोडीशी लागते, पण मग दुसरं पण खाऊशी वाटत नाही. तेव्हा हे छान ऑप्शन आहे करण्यासाठी. तर आता इथे तेल तापतंय, तेल तापलं तर लसूण टाकून घेऊ. तर मला ना फोडणीच्या राईसमध्ये भरपूर जिरे आवडतात, तर जिरे आणि मोहरी पण खूप खूप आवडते, म्हणून मग मोहरी पण जास्त टाकायची.
हळद आणि आपले सोयाबीन वडे. मस्त फ्राय करून घ्यायचे आणि वरतून थोडीशी मिरची टाकायची. तुम्हाला ते जेवढं तिखट पाहिजे तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी लाल मिरची टाकते, तर थोडीशी टाकते आणि मीठ टाकायचं आहे. तुम्ही ना याच्यामध्ये मस्त ऑर्गॅनो पण ॲड करू शकता, नंतर काय म्हणतात चिली फ्लेक्स ॲड करू शकता. आता इथे मीठ टाकते मी थोडंसं, मिक्स करून घ्यायचं कमी गॅस करून थोडीशी परतून घ्यायची आपल्याला. यात तेल काहीच नाही, बघू शकता तुम्ही, बघत असाल काहीच तेल नाही आहे. आणि याच्यात एक मेन इन्ग्रेडियंट कसुरी मेथी. मला कसुरी मेथी इतकी आवडते, खूप छान लागते कोणत्या पण याच्यामध्ये. कसुरी मेथी ॲड करते. चिमणी नाही लावली म्हणून खूप शिंका येत आहे, कारण तुम्हाला खूप आवाज येईल ना चिमणी लावली तर, कारण माईक लावलेला नाही मी. तर कसुरी मेथी टाकलेली बघू शकता. आता टाकायचं आहे त्याच्यात राईस. थोडा लावते चिमणी.
ते शिंका आल्या ना मला. गॅस ऑफ करते. आपला राईस मस्त तयार झालेला आहे, बघू शकता. एकदम सिंपल आणि अशी सोयाबीन वड्याची रेसिपी आहे. तर कशी वाटली ते नक्की सांगायचं. वरून कोथिंबीर मस्त टाकून छान खायचं. तर आता कोथिंबीर संपली म्हणून मग माझ्याकडे नाहीये. तर डाएटसाठी तुम्ही ही इन्क्लूड करू शकता. तर खूप मस्त आणि हेल्दी रेसिपी. तर कशी वाटली ते नक्की सांगा. बघू शकता. चला आता मी मस्त जेवण करते छानपैकी. जेवण म्हण असंच असतं माझं. मला भूक नसली ना तर मी असेच काही काही करून खाते सिंपल असं, एकदम कमी तेलामध्ये प्रोटीनयुक्त अशी रेसिपी. कशी वाटली ती नक्की सांगा. आणि इथे ना तुम्हाला दाखवते डिश डिशवॉशरला इतके भांडे आहे ना लावायचे मला, बघू शकता. तर बघू शकता एवढे भांडे इथे, त्याच्यामध्ये अजून इथले भांडे लावायचे आहे. चला तर मी खाऊन घेते पटकन आणि मग नंतर बोलते तुमच्याशी. चला तर इथे डिशवॉशरला भांडे लावून झाले, भरपूर भांडे होते बघू शकता. वरती पूर्ण खाली भरलेला आहे. फायनली डिशवॉशरला भांडे लावून झाले आणि जेवण पण झालं. खूप छान राईस लागला, नक्की करून बघा. तर आता हे भांडे लावून देते.
तर किचन पण आवरून झालेलं आहे. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. I hope आवडला असेल आजचा ब्लॉग बघायला तुम्हाला. तुम्हाला साधा सिम्पल ब्लॉग होता, तर कसा वाटला ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.